महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोसळला होता. या घटनेनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी पुतळ्याच्या बांधकामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप देखील केला आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयामध्ये तोडफोड देखील केली. त्यांनी दोषींवर कठोरात कठोर कारवाईची मागणी यावेळी केली होती. या घटनेनंतर भारतीय नौदलाच्या अध्यक्षतेखालील पाच सदस्यीय चौकशी समितीनं अहवाल सादर देखील केला. या अहवालानुसार पुतळ्याच्या डिझाईनमध्ये त्रुटी होत्या, वेल्डिंग चुकीच्या पद्धतीनं करण्यात आलं होतं आणि देखभाल योग्य प्रकारे न केल्यामुळं गंज चढल्याचं निष्पन्न झालं होतं. या कारणांमुळं पुतळा कोसळल्याचं अहवालामध्ये नमूद करण्यात आलं होतं. या प्रकरणामध्ये ठेकेदार जयदीप आपटे आणि structural consultant doctor Chetan Patil यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांना भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमा अंतर्गत दोषी ठरवण्यात आलं असून पोलिसांनी त्यांना अटक देखील केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये पहिल्यापासून भ्रष्टाचार झाला आहे हे आम्ही वारंवार सांगत होतो. गेल्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक कोसळलं तेव्हा काही लोकांनी आमच्यावर आरोप केले आणि आज मात्र आपण बघितलं असाल, खरं तर राम सुतार यांनी जी मूर्ती केली आहे छत्रपती शिवाजी महाराजांची ती अत्यंत सुंदर आहे, ती तिला काही धोका आजही नाही. परंतु आजूबाजूला जे पी डब्ल्यू डीने काम केलं, जे पहिलं काम केलं होतं आणि नवीन काम केलं ते पूर्णतः बोगस काम केलं आहे. या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि खरं तर ज्या अधिकाऱ्यांनी हे काम केलं त्यांना आता मंत्रालयामध्ये बढती देण्यात आली. त्यांना आता काही लोक, काही मंत्री त्यांना आपले ओ एस डी घेऊन फिरवत आहेत. खरं तर त्यांच्या म्हणजे ज्या पुतळ्याच्या स्मारकाची जबाबदारी होती त्यांच्यावर कुठलीच चौकशी झाली नाही. एका वेल्डिंगवाल्याला अटक करण्यात आली त्याला आणि त्याच्या पुढे पुढे त्याच्यावर काय गुन्हा नोंद झाला हे काही आज अजूनही समजलं नाही. काही लोकांना जे मूर्तिकार पहिला होता आणि जो ठेकेदार होता त्याला पहिल्या निवडणूक झाल्या झाल्या त्यांना पहिला जामीन देण्यात आला आणि त्यामुळे या सगळ्या बाबतीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. खरं तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्याची सखोल चौकशी केली पाहिजे आणि दोषींना कडक शासन दिलं पाहिजे. त्यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांवर, स्थानिक लोकप्रतिनिधींवर विश्वास न राहता आपण स्वतः लक्ष घातलं पाहिजे अशी विनंती आहे. यामध्ये आम्ही कुठलंही राजकारण न करता अजूनही वेळ गेली नाही. तुम्ही पुतळ्याच्या आजूबाजूचा परिसर आहे तो परिसर हळूहळू खचत चाललेला आहे, त्याचा आपण पाहणी करावी आणि जे अधिकारी दोषी असतील आणि जे ज्या दोषींना पाठीशी घालते घालत असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी एवढीच आमची अपेक्षा आहे.